कबीर म्हणतात, बुरा जो देखन में चला बुरा न मिलिया कोय, बुरा जो देखन में चला बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा न कोय, मुझसे बुरा न कोय. अर्थात जब मैं इस संसार में बुराई खोजने चला तो मुझे कोई बुरा न मिला, जब मैंने अपने मन में झांक कर देखा तो पाया कि मुझसे बुरा कोई नहीं. नमस्कार मित्रांनो, मी श्री मदन गोपाल महाजन आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे, तंत्रज्ञानाच्या युगातील मी पुस्तक बोलतोय. मित्रांनो, मी तेच पुस्तक बोलतोय ज्या माणसाला ज्ञानाच्या अथांग महासागरात पाऊल टाकायचं असतं तेव्हा त्याला पुस्तकारूपी जहाजाचा सहारा घेऊन प्रवास करावा लागतो. कोरोनाच्या काळात लोक घरी बसून होते, तेव्हा बऱ्यापैकी लोकांनी घरात कपाटात ठेवलेली पुस्तके बाहेर काढून आणली. त्यात आरोग्यापासून ते च विज्ञान, चरित्र, कथा, कारम कादंबरी ते चरित्र इत्यादी पुस्तके वाचली. त्यामुळे समाजातील वाचनाई वर्ग वाढला. मित्रांनो, पुस्तके ही सहजासहजी जन्माला येतात का? तर नाही, त्यामागे मेहनत असते. त्यामागे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तिन्ही काळांच्या विचारांना एकत्रित करून पुस्तके जन्माला येतात. नेमकं पुस्तक म्हणजे काय? तर जन्म व मृत्यू या प्रवासातील चांगला मार्ग दाखविणारा मार्गदर्शक ते पुस्तक आहे. तर आज मित्रांनो, आज या ए आय आणि तंत्रज्ञानाच्या युगात सर्व सोशल मीडियावर व्यस्त झाले आहे, परंतु आज या पुस्तकाला कोणीही उघडून पाहत नाही, त्याला वाचत नाही. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, सिंधुताई सपकाळ यांच्यासारखे अनेक महान व्यक्तीचे चरित्र आपल्याला समजून आले ते फक्त आणि फक्त पुस्तकातून. महान व्यक्तींच्या शूरपणाला आणि विचारांना आपण समजू शकतो. अनेक महान व्यक्तींचे विचार आपल्या आपल्याला या पुस्तकाद्वारे समजले आहे. डॉक्टर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, जर तुमच्याकडे दोन रुपये असेल तर एका पुस एका रुपयाची पुस भाकरी आणि एका रुपयाचं पुस्तक, कारण पुस भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसे जगायचे हे शिकवेल. शेवटी जाता जाता इतकेच म्हणाले, विकल्प बहुत मिलेंगे मार्ग भटकाने के लिए, विकल्प बहुत मिलेंगे मार्ग भटकाने के लिए, लेकिन संकल्प एक ही काफ़ी है मंजिल तक जाने के लिए, मंजिल तक जाने के लिए. Thank you.